नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत प्रगती मोटर्स येथे. येथे innova crysta 2.4G ही कार सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्यांचा पत्ता मी व्हिडिओच्या मध्ये देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या कारची अधिक माहिती घेऊ शकता. ह्या कारचे कागदपत्र क्लिअर आहेत. कार खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या कारच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. तर आपण समोर पाहू शकता innova crysta 2.4G हे मॉडेल 2018चे आहे. डिझेलमध्ये उपलब्ध आहे. फर्स्ट ओनर आहे. डिसेंबरपर्यंत इन्शुरन्स आहे ह्या कारचा. आपण टायरचे नक्षे पाहू शकता. कारला पॉवर स्टेअरिंग, पॉवर विंडो आहे. मागील दोन्ही टायर नवीन आहेत कारचे. कार तुम्हाला मागच्याही बाजू दाखवतो कसे आहे ते. MH 42 AX 9444 असा ह्या कारचा नंबर आहे. तसेच ह्याही टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील दोन्ही टायर नवीन आहेत. आतील साईडने ही कार पाहून घ्या कशी आहे ते. टोटल क्लीन कार आहे. डॅशबोर्ड पाहून घ्या. शोरूम मेंटेन कार आहे. तुम्हाला शोरूमला ह्या कारची हिस्ट्रीसुद्धा निघेल. समोर टायरची नक्षी पाहून घ्या. तर innova crysta 2.4G model आहे 2018चे. डिझेलमध्ये कार आहे. फर्स्ट ओनर आहे. डिसेंबरपर्यंत इन्शुरन्स चालू आहे. शोरूम मेंटेन कार आहे. पॉवर विंडो, पॉवर स्टेअरिंग आहे. ह्या कारचे किलोमीटर 2 लाख झाले आहे. ह्या कारची किंमत सांगितली आहे 17 लाख रुपये. किंमत आहे 17 लाख रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या किमतीमध्ये कमी जास्त होईल. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्यावर आपण कॉल करून ह्या कारची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी 9 ते सायंकाळी 6 याच वेळी कॉल करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.